जा चल. हा हा इधर जा चल. थांब जरा साईडला कर साईड. आई बाबा दोघं तिघ जण गेलेले आहेत इथं ते यांच्या आत्याकडं जेवण घेऊन गेलेत. तर मच्छीचं आईने बनवलंय.
उठ, जेव चल.
आले ना तुम्ही पण जेवताय ना?
मी घेतलंय माझं ताट, तुझं ताट बनवू?
घेतलं.
पण काय खाणार आहेस ते नाही माहिती म्हणून मी काय नाही घेतलं.
भात घेते मी. हे आलेले आहेत आणि आता चाललेत घाटकोपर. आणि पोटात माझ्या एवढ्या हालचाल होतात ना, बापरे काय सांगू तुम्हाला, दिवसभर चालू असतंय, इकडून बुक्की तिकडून बुक्की. तो घाबरवतोय मला.
दोन नंबर.
मला दे एक सोना, एक बिस्किट दे. मज्जा केली बाबा, कसे केले कपडे रे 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 रे, लोळला का काय मातीत?
माती खेळतो. आम्ही ना मातीत झाड लावले.
चला 7 वाजलेले आहेत आणि हे गेलेत मच्छी आणायला आणि मला आज सांगितले सोडायला. तर रेडी झालाय सोनू माझा ना. चल झोप येते सकाळी. चल चला याला क्लासला सोडते आणि येऊन मी परत झोपणार थोडीशी. चलो हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून सगळं. वाजले 9:45 आणि यांच्या इकडं ना कामाच्या इकडं मस्त इडली भेटते, म्हणजे थोडंसं लांब. मी पहिल्या दवाखान्यात जायचं ना, दातांचा वगैरे होतं तेव्हा त्या अण्णाकडनं इडली खाल्लेली. तर आता यांना सांगितलेले आणायला, आई लवकर येणार होते म्हणून. तर आता मस्त इडलीचा नाश्ता करून घेते छानपैकी, मला आवडते. काय काय बोलतात बघ. काय झालं काय ग? हे बघ, हिनी पण आणले वाटते इडली गुड्ड्याने.
काय म्हणजे ते पण
हा
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
गुड्ड्याने पण इडली घे. हा बसलाय टीव्ही बघतोय.
हे घे गुड्डे, हे घे.
यांनी इकडं मच्छी घेऊन आले.
कुठे गेली ती प्लेट?
पोपट
खाली नको नेऊ.
एक म्हणजे
अरे बर्फी आहे. डोसे, इडली, सांबर, चटणी चटणी.
खाताय तुम्ही? गुड्ड्यांची छान असते, गौरांशला विचारते. चला तर वाजले दुपारचे 12:30 आणि आई बाबा आज सुद्धा गेलेले आहेत तिकडं आत्यांकडं यांच्या.
जेवायला. आणि मी आत्ताच फोन केलेला, तर आजीची अजून काय म्हणजे संडास तिला जुलाब लागले काय माहिती, जरा खाल्लं की संडास जाते, जरा खाल्लं की संडास जाते, त्याच्यामुळे तिची अजून जुलाब कमीच नाही झाली. आणि गौरांश आई बाबा दोघं तिघं जण गेलेले आहेत इथं ते यांच्या आत्याकडं जेवण घेऊन गेलेत. तर मच्छीचं आईने बनवलंय.
उठ, जेव चल.
आले ना तुम्ही पण जेवताय ना?
मी घेतलंय माझं ताट, तुझं ताट बनवू?
घेतलं.
पण काय खाणार आहेस ते नाही माहिती म्हणून मी काय नाही घेत.
भात घेते मी.
आणि यो पोऱ्याचा डोनट टाकता शी.
पोऱ्याचा डोनट नाही, आई ही लोक जाताना काहीतरी घेऊन जातात दर, म्हणजे रोज गेल तर रोज.
निघ चल.
एक दिवशी आईस्क्रीम नेलेली, एक दिवशी फ्रुटी नेलेली, तर मी आज डोनट घेतलेला आहे एक. बसून ना पाय असे जड होतात माझे सुजल्यासारखे. गुड्ड्याने मस्त इडली नेलेली, तर तीन तशाच आहेत. हे खाल्ले. इकडं कालवण, यांनी आता मच्छी फ्राय केले. गॅसची अवस्था एकदम बेकार झाली. तर मी जेवण घेते, यांनी पण घेतलं वाटतं जेवण.
ताट घे आणि भात खालचा घे, वर कुकर खोल, वरचा खालचा ताजा भात खा.
हा मी ताजा ठेवला ना. तुम्ही काय घेतलं मग? मग अशी मस्त झोपले मी, झोप आली मला, थोडंसं डोळा लागला, बरं वाटलं. आणि एवढं बेकार ऊन आहे, बेकार ऊन आहे, बापरे, बिलकुल बाहेर निघू नका बिलकुल. आणि पाणी जास्त प्या सगळ्यांनी, मी तर खूप पाणी पिते. आणि काल आई बाबा दोघं राऊंड मारायला गेले तर कलिंगड आणलेला, तर कलिंगड कापून घेतलेला आहे मस्तपैकी. आता तो बसून खाते मी, कारण एवढं गरम होतंय ना. आणि झोपलो जरा बरं वाटलं, खूप बरं वाटलं, खूप मस्त. अंधार करते असा रूममध्ये आणि मस्त फोन बघते किंवा झोपते मी. तर आता मी मस्त कलिंगड एन्जॉय करते. तुम्ही सुद्धा कलिंगड खा, पाणी प्या, पाणीदार फळं खा. हे आलेले आहेत आणि आता चाललेत घाटकोपर. आणि पोटात माझ्या एवढ्या हालचाल होतात ना, बापरे काय सांगू तुम्हाला, दिवसभर चालू असतंय, इकडून बुक्की तिकडून बुक्की. <laughs> <laughs> अरे बाबा, डेंजर डेंजर आहे हे काम सगळं. आता हे चाललेत आणि हा ही लोक आता कधी येतात काय माहिती, गौरांश वगैरे नसला का एकदम साम सूम. दुपारी मस्त खेळत बसतो तो इथं. खेळणं दिलं ना त्याला ते लावायचं, त्याला आता प्लॅस्टिकचं ते आणायचं आहे मला. मी बोलले त्याला नवीन आणणार, मग तो बसतो काही ना काही बनवत. ते जुनंवालं सगळं त्याने टाकून दिलंय. किती खेळणी होती बापरे त्याची. आईस्क्रीमचं वगैरे खालचं ते कोण असतोय तो एक पण नाही कोण आता कुठं टाकलंय त्याचं त्यालाच माहिती. तर आता नाही, आता खाली खाली वाटते, नाही तर दुपारी बसतो खेळत. इकडं तयारी झालेली आहे. उन्हात फिरू नका जास्त, डेंजर एकदम, एवढा भयंकर ऊन आहे ना. हा पैसा ही पैसा आहे. काय तर घेऊन या मला.
आणि का तुझ्या आवडीचं चीज मोमोज तुझ्यासाठी मी आणणार दोन.
काय <laughs> दोन. लाईट चालू केली तर लाईट बंद करा.
लाईट चालू झाली, लाईट बंद आणि मी पण निघलो.
नीट जावा, गॉगल बिगल घाला मस्त. ऊन लागतंय, भयंकर ऊन आहे. पण तो घाबरवतोय मला.
दोन नंबर.
मला दे एक सोना, एक बिस्किट दे. मज्जा केली बाबा, कसे केले कपडे रे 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 रे.
माती खेळतो
लोळला का काय मातीत?
आम्ही ना मातीत झाड लावले.
कसली? कोणी बिस्किट घेऊन दिला मला? दे ना एक.
पंचाचे जांभळाचे,
हा फणसाची झाडं लावून आलाय
कुठं
पंचाचे जांभळाचे,
तिकडं <laughs> तिकडं त्यांच्या इकडं फणसाची जांभळाची.
पंचाचे जांभळाचे लावलं.
मला एक बिस्किट पण देत नाही.
दे ना. होय, मला बी दे, तिला बी दे. हट.
असं करतोय, आम्हाला देत नाही एक एक.
मामा.
कोणी दिला तुला?
बाबा
हा
मला एक 5 रुपये बोला, मी खाली पडला आणि दुसरा यो घेतला.
हम्म.
तिथं काय गोडी ना. आणि आता दुपारी
फणसाचं जांभळाचं झाड लावलंय बोलतोय.
हा
फणसाचं जांभळाचं झाड लावलंय बोलतोय.
हा.
चांगली मोठी झाली असणार अजून पहिले.
नाही, मला आम्ही एक कोणाच घेतला होता माझ्या हातात.
<laughs>
ही बघ.
खरं एवढा मोठा होता.
कैरी आणली?
ए मला भेटले मला.
कुठं भेटले?
ते मग सगळ्या कॉलनीत फिरत होते तो आणि इकडं.
कैऱ्या स्वतःलाच फिरत होता काय? हा.
हे बघ, त्याच्या दोस्ताच्या घरी गेलो होते आम्ही.
दोस्त ना, फ्रेंड बोलायचं.
फ्रेंडच्या घरी गेले होते, एवढी मोठी कैरी भेटली.
तुझा फ्रेंड आलाय वल्लभ दादा.
कुठे?
काल दिसला मला घरी.
आता?
काय माहिती.
आता बघू.
आता पहिला हातपाय धु, चल. अवतार बघ.
एवढी मोठी आहे. तुमच्या या भवानाकडे केवढी मोठी. हे बाबू कडे पण तेवढी नाही आहे त्याच्या पोटात.
अरे तो इथंच पडला होता.
थांबून काही दाखवते, कैरी दाखवते मला. ये.
अरे, इथं.
मला देवाबाचे मला तुझे आणि मला देवा देवा बाबाचे.
ओम भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं सधीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. डोकं टेका. एलकोट एलकोट.
मला दंगा.
येरी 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 येऊन हे बघ, फिशचा तोंड दाखवते, थांब यांना. हे बघा फिशचा तोंड. जा बिस्किट खा जा.
तो फिरतो. तो फिरतो तू.
मग आम्ही फिशच्या तोंड नाही.
तो आज
जा बिस्किट खा जा. जा चल. हा हा इधर जा चल. थांब जरा, साईडला कर साईड. आता जा चल. बघते कशी चालवते आता. हा तिकडून पण असंच यायचं, चालत चालत नाही यायचंय. जा. थोडासा आणलंय त्याला चालवायला, नाही तर चालवत नाही बिलकुल. सरळ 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 जा, वाकडी तिकडे नको जाऊ. रिक्षा आले, रिक्षा आले. अरे एका साईडने जायचं गौरांश. हा मंदिराच्या इकडं ने, मंदिराच्या इकडं जा, मंदिराच्या इकडं जा. हा नीट स्टँड लावलाय गौरांश त्याला, स्टँड लाव. हा जा ना मंदिराच्या इकडं. काय आहे? दोन्ही इकडं पकड आणि स्टँड लाव. तर आता वाजले 7:30 आणि मच्छी टाकते फ्राय करायला, कारण मी 8 वाजता जेवणार.
तर याच्या पुढं मी काहीच शूट नाही केलं, तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.